तर बघा आज आपण खूप अशी मस्त झणझणीत बोंबलाची भाजी करणार. त्यासाठी ह्या बघा इतके बोंबील घेतले मी, चांगले व्यवस्थित निवडून घेतले. लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, डाळ घेतली, खोबरं घेतलं आणि एक कांदा भाजून घेतलाय. आणि माझ्याकडे धन नाही तर मी धन पावडर टाकणार आहे. तर हा सगळा मसाला अगोदर मी भाजून घेते. आणि हे बघा कढईत तेल टाकलं आणि सगळं एकत्र टाकलं. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे मसाला भाजायची. आणि तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने मसाला भाजा, खूप असा मस्त मसाला भाजून निघतोय. आणि मग हे सगळं भाजत आलं ना, मग त्यामध्ये का हा कांदा आहे ना भाजलेला तो टाकणार आहे मी. तर आता हा मसाला भाजते. आणि काय झालेलं आहे आता सध्या वातावरण खूप खराब आहे, असं गार गरम पाऊस पडतोय, मग आपण कधी थंड खातो. तर बघा तुमच्या दाजींचा पूर्ण घसा पॅक झालाय. तर म्हटलं मस्तपैकी काळ्या मसाल्याची झणझणीत भाजी करते. आणि मग रस्सा पिले ना की त्यांचा कफ सर्दी थोडीफार कमी होईल. आणि नक्की तुम्ही सुद्धा असं करा. आणि गरम पाणी वगैरे त्यांना मी देत असते, पण मग थोडंसं खाण्यावर पण असतं. थोडंसं काळ्या मसाल्याच्या झणझणीत भाजी खाल्लं ना आणि काळ्या मसाल्याचा रस्सा खाल्ला ना असं नॉनव्हेज, तर नाही का सर्दीला आणि कफला खूप चांगलं असतं. तर नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. आणि आता ह्या मिरच्या उडत आहे ना, त्याचं झाकण ठेवून देते मी. तर ह्या बघा झाकण ठेवलंय म्हणजे मी मिरच्या जास्त तडतड उडणार नाही. आणि मी एक लगेच एक दोन मिनिटात काढून घेते, मी एका मिनिटातच काढून घेणार आहे. आणि आजची recipe खूप अशी मस्त होणार आहे आणि एकदम गावाकडील पद्धतीने अशी मस्त बोंबलाची काळ्या मसाल्याची भाजी करणार आहे. आणि माझी आई अशीच करायची, तर तुम्ही सुद्धा video शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. आणि video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक करायला विसरू नका. लाईक केलं ना जरा मोटिवेट होतो video बनवायला. आपले एकदम साधे सिंपल असेच video असतात, खूप अशी तरीदार जरा वेगळ्या पद्धतीची. मी जास्त recipe नाही राहत, जे रोज बनवते ना तेच मी दाखवत असते. बघा लगेच झाकण काढले मी आणि बघा आपला मसाला खूप असा मस्त भाजलाय, म्हणजे मिरच्या आता तडतड उडणार नाही अजिबात. हाय का नाही ही मसाला भाजायची एकदम सोपी पद्धत आहे, कारण ना तव्यावरती एक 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 भाजायला खूप वेळ जातो. तसा असा मसाला भाजला ना भाजी खायला पण खूप छान लागते. आणि एकदम मसाला मस्त भाजून निघलाय. आणि आता यामध्ये टाकते मी कांदा. हे बघा एकच कांदा टाकलाय मी, जास्त नाही टाकला. तुम्ही एकापेक्षा अजून एक जरी भाजला तरी होईल. मी म्हटलं बस होईल एक कांदा, थोडीच भाजी करायची. बघा किती असा मस्त मसाला आपला भाजलाय. आणि आता हा गार झाला, आता मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर हे बघा आपलं हे जे काळं वाटण आहे ना, हे बघा वाटून झाले, आता मिक्सरमधून काढलंय. आणि हे बघा इथं असे बोंबील आहे आणि आता याला मस्त तळून घेते, फ्राय करून घेते. आणि हे बघा कढई, त्याच कढईमध्ये तेल टाकलंय आणि आता हे बोंबील टाकते आणि चांगले असे नाही का थोडेसे परतून घेते की त्यामुळे भाजीमध्ये टाकले ना खूप अशी मस्त होतात भाजी, खायला चांगली लागते मग. आणि आज आहे ना मी हे बोंबील आहे ना धुवून नाही घेतले, नाहीतर काय करते मी कधी धुवून पण घेत असते, पण ह्यावेळेस चांगले हाताने असे चांगले स्वच्छ करून घेतले आणि म्हटलं ना धुताच करून बघू आपण आज बोंबलाची भाजी, थोडीशी टेस्ट वेगळी येईल त्याची मग. आणि भाजीचा वास पण येत असतो बोंबलाच्या जरा. तर हे बघा चांगले बोंबील आपले आता परतून झाले, काढून घेते मी यांना. तर हे बघा हे बोंबील तळले ना त्याच्यातच थोडंसं त्याच तेलामध्ये अजून थोडंसं तेल टाकलंय आणि ना आता हा मसाला टाकीते मी. हे जे वाटण आहे ना, हे बघा हे जे वाटण केलंय ना काळ्या मसाल्याचं ते टाकलं आणि चांगलं परतून घेते मी. हे बघा चांगली तरी येसर परतून घ्यायचंय. आणि आता याच्यात भांड्यामध्ये बघा खूप असा मस्त मसाला आपला परतलाय आता आणि मस्त तरी सुटली त्याला, ब्लर ब्लरच दिसत आहे. तर बघा किती असा मस्त मसाला परतलाय आणि खूप अशी मस्त तरी पण आली आहे. आणि आता यामध्ये टाकते बोंबील. नाही पडत का पाणी? नाही पडत नाही. आणि हे बघा टाकले आता बोंबील आणि असं मस्त चांगलं मिक्स करून घेते मी. आणि आता हे झाले आपलं मिक्स. आणि आता यात टाकते मी पाणी, जेवढी भाजी हवी तेवढी पाणी टाकायचं आपल्याला, जास्त पातळ नको. आणि ही जी भाजी आहे ना बाजरीच्या भाकरी बरोबर खूप अशी मस्त लागते, कारण आहे ना जेव्हा आपल्या सर्दी वगैरे असे नाही का कफ झाल्याने वाटतो ना, तर थोडीशी बाजरीची भाकर हवी त्यासोबत. आणि कोणताही मास आणि आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही इतकी भाजी आपली भरपूर झाली आहे. आणि आता ह्या भाजीत आहे ना हळद टाकायची राहिली माझी, तर मी काय करते आता ह्या भाजीला मी ना व्हिडिओच्या नादामध्ये हळद आणि थोडासा मसाला टाकायचा होता तो राहिलेला आहे माझा टाकायला, तर मी बाजूला फोडणी देते आणि मग त्याच्यामध्ये टाकते. तर हे बघा एकदम थोडंसं तेल घेतलंय आणि इथं गॅस त्याच चमच्यामध्ये मी गरम करायला ठेवलंय.
तर ह्या बघा थोडंसं तेल घेतलंय मी आणि गरम त्याच चमच्यामध्ये घेतलंय आणि गरम करायला ठेवलंय आणि चांगलं गरम झालंय. आणि आता याच्यामध्ये ना हळद आणि मसाला टाकायला विसरले होते मी, तर याच्यात आपण आता ह्या तेलामध्ये थोडासा तडका देणार आहे. तर ह्या बघा थोडीशी हळद टाकली, थोडेसे धने टाकले आणि हे मी विसरले होते टाकायला, तुम्ही डायरेक्ट मसाल्यामध्ये टाका. आणि धने टाकले, हळद टाकली आहे आणि आता थोडासा मसाला टाकायचा आपल्याला याच्यामध्ये बघा की त्यामुळे भाजीला काय होईल मस्त टेस्ट येईल. आणि थोडीशी लाल मिरची पावडर तरी येण्यासाठी, तरी पण भाजीला भरपूर अशी तरी आलेली आहे बघा. आणि आता ह्याला मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्या बघा थोडंसं चमच्याने मिक्स करून घेते मी. आणि आणि हे बघा हे असं मी जे मसाल्याचं हे असे तरीके हे केलेले आहेत ना फोडणीला, तो इतका मस्त वास येतोय का बस विचारूच नका त्याचा. आणि आता याच्यात टाकून देते मी हे सगळं. आणि हे बघा बरोबर ते मिक्स होणार भाजीमध्ये. तर हे बघा किती अशी मस्त तरी आणि कलर आलाय लगेच भाजीला. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि बघा किती अशी मस्त तरी आलेली आहे भाजीला. आणि आता चवीनुसार मीठ टाकले, मीठ जास्त टाकायचं नाही. आणि उकळी पण यायला सुरुवात झाली. पाच मिनिटं थोडं शिजू द्यायचं, म्हणजे बोंबलाचा आरक आहे ना तो रशामध्ये उतरतो आणि जो रसा आहे ना तो खायला चवदार लागतो. आता ही भाजी सगळी उकळली का शिजली का मग मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी मस्तपैकी ज्वारीची एक भाकर करून घेते, कारण बाजरीचं पीठ नाही, तुम्ही बाजरीची असेल तर बाजरीचीच भाकर करा, कारण जर आपल्याला सर्दी वगैरे झाली असेल तर फरक पडतो. आणि नक्की हा उपाय करून बघा, जेव्हा तुम्हाला सर्दी कफ झालेला असेल ना तेव्हा अशीच बोंबील, मटण, मासे असे काळ्या मसाल्याची भाजी खायला द्या, भरपूर असा फरक पडतो. तर बघा आता भाजीला चांगली उकळी आली आता आणि शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला तर बघा किती अशी मस्त भाजीला तरी आली ना. आता मी हे ताट आहे ना दाजींना सर्व करते, वाढते मी, हे बघा तयार करते त्यांना, कारण दाजींना खूप भूक लागली आता. आणि त्यात ते सर्दी आणि त्यांचा पूर्ण घासा बसलाय, पॅक झालेला आहे. तर हे बघा खूप असं मस्त ताट केलंय, बोंबलाची भाजी, कांदा आणि अशी मस्त ज्वारीची भाकर. तर आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.